परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील चारठाणा पोलीस स्टेशन हद्दीमधील सावरगाव तांडा येथे विवाहित 29 वर्षीय विवाहित महिला जनाबाई मधुकर पवार यांचा मृतदेह शनिवारी सकाळी सावरगाव तांडा शिवारातील एका विहिरीत आढळून आला. पतीसह सासरच्या मंडळीविरुद्ध संशय व्यक्त करत नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयात मोठा जमाव जमिला आणि आरोपींना अटक झाल्याशिवाय पोस्टमार्टम नको अशी भूमिका घेतली. चिंचोली काळे येथील जनाबाई यांचा विवाह सावरगाव तांडा येथील मुरलीधर पवार यांच्याशी झाला होता. दाम्पत्याला एक मुलगा, एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. मृत्यूबाबत संशय व्यक्त करत जनाबाई यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने रुग्णालयात जमा झाले. पती व सासरच्या लोकांना अटक होईपर्यंत शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. पोलीस उपनिरीक्षक सुनील अंधारे, PSI Vitthal Rathod यांच्यासह परभणी पोलीस ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार जियाका पठाण, चौधरी वासलवार, मधुकर राठोड, घोगरे घुगे आदी घटनास्थळी पोहोचून नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र नातेवाईक अडून बसल्याने सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत जिंतूर ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी ठाण मांडून बसलेली होती. आता पुढील भाग हाच आहे की पोलीस प्रशासन यांना शांत करण्यात यशस्वी होतात का, चारठाणा पोलिसात काय नोंद होते आणि हा शवविच्छेदन कधी होते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडली, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.